पण हा आपण लवकरच आहे ना सगळ्यांना आपण ट्रेकिंगचं वेड लावून टाकणार आहे. हे थोडं वरती आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता आपल्याला आहे ना हे सरसगडाचे ना हे दोन बुरुज आहेत ना आपल्याला दिसत आहेत इथे. या सगळ्या कातळामध्ये ह्या पा पायऱ्या कोरलेल्या आहेत. इथून पावसाचं पाणी जातं खालच्या साईडला. एक खडकावरती आहे ना झाड आलेलं आहे. हे असं झाड आहे ना आपल्याला गोरखगडावर पण बघायला भेटलं होतं. इथं आहे ना ह्या सगळ्या खोलींमध्ये ना सगळ्यात मोठी खोली म्हणजे ना म्हणजे ह्याच्यावर लिहिलेलं आहे की गणेश शिल्प. ओके, तुम्ही बघू शकता आपण आहे ना हे महादरवाजामध्ये आलोय. हे वरती आता बघा तुम्ही डिझाईन वगैरे, प्रवेशद्वार, ते महाराज जंग्या वगैरे प्रॉपर दिसतात का इथून. नमस्कार मित्रांनो, मी राहुल प्रतापराव गावडे स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, आपल्या मराठमोळा ब्लॉगमध्ये हा का. <laughs> तर आहे ना आज आहे ना आज आपण आलोय सरसगडावर. हे बघू शकता ही सरसगड किल्ले सरसगड. आपल्याला या वरच्या दिशेनं जायचंय. समोर सरसगड दिसतोय. आम्ही आहे ना सकाळी चार वाजता निघालो होतो. तर आहे ना चार वाजता निघून आहे ना इथे आम्ही मला वाटतंय ना साडे साडेसहा पर्यंत पोहोचलो. तिथून नंतर मस्तपैकी आहे ना गणपती बाप्पाचं आहे ना दर्शन घेतलंय, गाडी पार्क केले मंदिराच्या इथेच आणि आता आहे ना निघालोय वरती. चला आता या आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना मी आज दाखवतो की आहे ना सरसगडाची सरसगड आपला कसा आहे आणि सरसगडाची पूर्ण माहिती देण्याचा आहे ना ह्या ब्लॉगमध्ये प्रयत्न करेन. आणि ह्या ब्लॉगमध्ये आपल्यासोबत आहे ओम. आता आपले बाकीचे फिल्टर जरा आहे ना आज आले नाहीयेत, त्यांच्यासोबत दुसरा प्लॅन चालू आहे. तर आज ओम फ्री होता, मग ओम आपल्यासोबत आलाय. आता बघूया, हा बघू शकता सरसगडाचा पहिला व्ह्यू. हे हे ना ते दोन बुरुज आहेत, ह्या बुरुजांवर आपल्याला लवकरात लवकर जायचंय. चला जास्त टाइमपास न करता आजच्या ट्रेकला सुरुवात करूया. आणि इथं यायचं मग यायचं झालं ना तुम्हाला येणं पण सोपं आहे. डायरेक्ट आता मी तर बाईकवरून आलोय मुंबईवरून, डायरेक्ट आपला आहे ना पालीचा डायरेक्ट आहे ना सरसगड जरी गुगलवर टाकलं ना तुम्ही इथपर्यंत आरामात येऊन जाता. इथं गाडी लावायची आणि डायरेक्ट वरती. मित्रांनो आता बघा आम्ही सकाळी सकाळी ट्रेक चालू केला होता. गावातून आहे ना सिंपल रस्ता आहे. जी सरसगडाची पाटी आहे तुम्हाला दाखवली ना तिथून सरळ वरती चालत जायचंय. वरती येऊन आहे ना राईट साईडनं वरती यायचं. आता बघा सकाळी सकाळी ट्रेक चालू केल्याचा तुम्हाला एक फायदा सांगतो, जास्त दमछाक होत नाही ऊन नसल्यामुळे. आणि या साईडला ना तुम्ही व्ह्यू बघा, पूर्ण हे पालीगाव ना सगळं धुक्यामध्ये ना गुडूप झालेलं आहे. एकदम खतरनाक असा नजारा आहे. हे थोडं वरती आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता आपल्याला आहे ना हे सरसगडाचे ना हे दोन बुरुज आहेत ना आपल्याला दिसत आहेत इथे. हे धुक्यामुळे एवढं काही क्लिअर नाही दिसत, पण हा वरती गेलो आपल्याला दिसतीलच. एकदम भारी वाटतं एकदम सकाळी सकाळी एकदम धुक्यामध्ये फिरायला. हे आमचा कार्यकर्ता बघा निवांत बसलाय.
ओमचं आणि त्याचं चांगलंच जमलंय. <laughs> काय ओम, तुझा आहे ना हा कितवा ट्रेक आहे?
दुसरा.
दुसरा ट्रेक. पहिला कोणता केला होता?
पहिलं raigad ला गेलेलो, तेव्हा काही शिड्या बिड्या नव्हत्या.
अच्छा, हे पहिला raigad केलाय, नंतर ने सरसगड. अच्छा ठीक आहे, म्हणजे ओमला पण एक्सपिरियन्स आहे. <laughs> आपल्यावर येणारा प्रत्येक जण आहे ना एक्सपिरियन्स, एक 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 दोन गड केलेला आहे. पण हा आपण लवकरच आहे ना सगळ्यांना आपण ट्रेकिंगचं वेड लावून टाकणार आहे. फुल एकदा वीकेंड आला ना पोरं स्वतःहून बोलली पाहिजेत, कुठं जायचं कुठं जायचं ट्रेकिंगला. नको ते व्यसन लागण्यापेक्षा आहे ना हे ट्रेकिंगचं व्यसन लागलेलं कधी पण चांगलं आहे. मित्रांनो हे आता आहे ना त्या टप मागच्या टप्प्यापासून वरती आल्यानंतर बघा इथं ओ पडलो असतो आता. इथं जे ना पहिलं आपल्याला आहे ना तळं लागतंय, पाण्याचं छोटंसं टाकं आहे, हे दगडातलं आहे, दगडात कोरलेलं आहे ते. मित्रांनो आता थोडं वरती आलोय, मागे बघू शकता आता हे बुरुज आपल्याला खूप जवळून दिसायला सुरुवात झाली आहे. किल्ला आता काही जास्त लांब नाही राहिला, पण हा त्याच्या आधी तुम्हाला आहे ना इथनं वर आहे ना दिसणार आहे ना व्ह्यू दाखवतो. ही वाट बघा कशी आहे. आता इथे कसं चारी बाजूला तुम्हाला दिसेल असेल पूर्ण असं काळं काळं पडलंय. ते कशामुळे माहिती आहे का, इथे आहे ना वनवा लावला असणार आहे. वनवा म्हणजे काय, हे डोंगर डोंगरावरचं गवत आहे ना कोणतरी पेटवलंय, त्यामुळं कसं एकदम वेगळाच व्ह्यू झाला इथं तयार. असं सापासारखे आहे ना नागमोडी वळ आहे ना आजूबाजूला काळं काळं. मित्रांनो आता हे तो वरती आल्यानंतर आहे ना आपल्याला इथे आहे ना कातळ कोरीव ना गुफा भेट दिसते. तर पण काय जास्त आतमध्ये नाही जाणार, थोडा वेळ जाऊन आपण बघूया. पहिलं आहे ना असं दगड टाकून बघायचा की बाबा कुठला जनावर वगैरे आहे का आतमध्ये. चला काय विषय माहिती आहे का, गुफेमध्ये असं काही नाहीये, पण कसं आहे ना दगड टाकून का बघायचा, कुठलं जनावर किंवा साप वगैरे असायची शक्यता असते, त्यामुळं आपलं दगड टाकून बघायचा. आतमध्ये काय एक छोटीशी रूम आहे, पण तिथे आहे ना ते वटवाघुळांचा ना लय वास येतोय, त्यामुळे काय म्हटलं आतमध्ये थांबण्यात काय अर्थ नाही, जाऊ द्या आपण वरचा ट्रेक करूया. सरसगडाचा जो थरारकवाला टप्पा आहे ना तो आलाय, ज्या शिड्या ह्या पायऱ्या आपल्याला चढून आहे ना वरती जायचंय. ह्या पायऱ्या आहे ना पूर्णपणे ह्या कातळामध्ये कोरलेल्या आहेत पूर्ण. ओम आता पहिलं जाईल, त्याच्या मागं आपण जायला सुरुवात करूया. बघू शकता आता, आणि इथे मागे बघू शकता आता सूर्यदेवांनी पण आता त्यांचं दर्शन दिलेलं आहे. चला बाजूला एक कॅबल दिले, त्यामुळे असं इझी होतंय, आपण कॅबल पकडून आहे ना आरामात वरती चढू शकतो. पण कसं पूर्णपणे पण कॅबल कॅबलवर आहे ना डिपेंड नाही राहायचं. आपले पाय ना, पायाची पकड आहे ना मजबूत ठेवायची. पाय एकदम पूर्ण तुम्ही पायरीवर आहे ना असं भक्कम टाका आणि नंतरच खालचा पाय उचला. वरती बघू शकता एकदम कसं दिसतंय. मित्रांनो, हे आता तुम्ही बघू शकता आपण आहे ना हे Pali दरवाजापाशी आलेलो आहे आणि हा तो पायऱ्यांचा टप्पा क्रॉस केलाय. काही पावसाळ्यामध्ये ना ह्या टप्प्यावरनं येणं खूप अवघड आहे, कारण कसं पावसाळ्यामुळे ना शेवाळामुळे ना ह्या पायऱ्या खूपच स्लिपरी होणार आणि जर वरनं जर सटकलं तर काही चान्सेस नाही. बाकी हे बघू शकता दरवाजावर आहे ना, दरवाजावर बघा इथं पाणी जाण्यासाठी आहे ना प्रॉपर असं सोय केलेली आहे. दरवाजावर वरती काहीतरी असं कणसासारखं काहीतरी डिझाईन आहे. हे पुरातत्व खात्याने वाटतंय नंतरने हा दरवाजा लावलाय. दरवाजा पण मजबूत आहे, चांगल्या अशा कड्या वगैरे लावल्यात. आणि इथं सुरक्ष सुरक्षा चौकी, हे गडावर आहे ना या दरवाजापाशी आहे ना जे सैनिक आपले आहे ना रक्षण करत असतील मावळे, त्यांच्यासाठी आहे ना विश्रामाची सोय. इथून शिड्यांचा व्ह्यू, हा आपला Pali दरवाजा. हे बघा इकडे ते गावाकडचे पोरं प्रॅक्टिसला आलेत, आर्मी पोलीस भरतीची प्रॅक्टिस चालू आहे त्यांची. बाले किल्ले जाण्यास किल्ल्याकडे जायला तिकडून रस्ता आहे, पण आपण आहे ना या साईडून भटकंती स्टार्ट करणार आहे. असा पहिलं पूर्ण आहे ना राऊंड मारणार आहे. मित्रांनो आता आहे ना आपण बुरुजावरनं आलो डाव्या बाजूनं. डाव्या बाजूनं आल्यानंतर आहे ना इथं आपल्याला बघा पाण्याचं टाकं लागतं. हे इथे पाण्याचं टाकं, केवढं मोठं पाण्याचं टाकं आहे बघा. एवढ्या हाईटवरती पाणी लागणं म्हणजेच मोठी गोष्ट आहे. आणि हे त्या काळापासून आहे पाणी, अजूनही पाणी आहे इथं. पुरातन वाड्याचे अवशेष जे इथं इथं आहे ना पुरातन वाड्याचे अवशेष आहेत. इथे होल बघताय ना, ह्याच्यामध्ये असे ना खांब वगैरे उभे करून त्याच्यावरती छत वगैरे असतात. आता एवढं मोठं अवशेष आहेत. आता इथे पण आहेत अवशेष, हे आता पूर्ण गवतामुळे सगळं झाकलं गेले. हे बघू शकता इथं असं चौकोनी आहे. हे खडकामध्ये ह्याला आहे ना पाणी कुठनं मिळतंय आणि केव्हापासून असेल एवढं मोठं झालंय म्हणजे ते वर्षानुवर्ष झाड आहे. चला आता आपण ते टाकं वगैरे बघितलं होतं ना, तिथून आता वरती आलोय. अज्ञात वीरांची समा समाधी.
ही समाधी येते. आता इथूनच आपण या समाधीपासून पुढे चाललोय. मित्रांनो आता आहे ना तुही आपण मागच्या वाटेने ना ते खालच्या वाटेनं सरळ सरळ चालत आलो. गवत एवढं होतं ना, भाई ओम बोलला की आहे ना याला वाटेनं नको जायला, पुढं काय नाहीये नको जायला. आणि इथं पुढे आल्यानंतर बघा आम्हाला इथे ना वाड्याचे ना अवशेष दिसले. हे प्रॉपर आहे ना उंबरठा आहे आणि इथून आत जायला हे बघा इथे मला वाटतंय आंघोळ वगैरे केल्यानंतर पाणी जायला वगैरे किंवा भांडी वगैरे घासल्यानंतर इथून पाणी जायला प्रॉपर आहे. आजकाल आपण खलबुदा वापरतो, पुरातन काळामध्ये ते वापरत असतील असं ते असतं. मी गावी बघितलं एवढं मोठं काहीतरी असतं असं लाकूड, त्यांना असं कुटतात वगैरे. हे बघू शकता इकडं इकडं इकडे एक वाड्याचा अवशेष आहे. हे बघू शकता, हा वाडा बघू शकता. इथून एंट्रन्स, आतमध्ये आल्यानंतर इथनं परत आतमध्ये जायचं आणि इथनं हा पूर्ण हा एरिया आणि हा बाहेरचा बाहेरचा एरिया आहे, म्हणजे ही बाहेरची पडवी. आता ही पडवी आता बघायला नाही भेटत गावच्या, आता न गावी आता जुनी घरं गेली, आता बंगले आले ते, त्यावेळी पडवी बिडवी काय बघायला भेटत नाही. इकडं पण बघा दिंडी दरवाजा इथं आहे. अरे भाई इथं काय काय आहे <laughs> हो मी आपण गेलो असतो तिथून रिटर्न.
मेन आहे सगळं.
हे भाई आम्ही चाललो होतो रिटर्न अक्षरशः, म्हटलं काय पुढं आहे की नाही, म्हटलं बघावं तरी गेल्या पाय वाट तर. भाई खतरनाक आहे का इथं. त्या साईडला पाण्याचे टाक आहे भाई. इकडं काय आहे अजून? अजून तिथून काहीतरी बाले किल्ल्याकडे जायला रस्ता तिकडे दाखवतोय. इकडे पण काहीतरी आहे. इकडे काय लावलंय? अच्छा हे इकडं महादरवाजा आहे. बघूया आपण आहे ना महादरवाजा आहे ना, बघूया आता. हे बघा इकडे हे आपल्याला ना मारजंग्या पण बघायला इथं आहेत, म्हणजे आहेत ओके कंडिशन मध्ये आहेत. हे बघू शकता भाई खतरनाक आहे का खतरनाक. म्हणजे या इकडे आहे ना संवर्धनाची अजूनही गरज आहे. मग इकडे ना बरेचसे आहे ना मी आहे ना इन्स्टावर वगैरे बघतो की आहे ना अं, सरसगडावर संवर्धनाचं काम चालू आहे बरंच काही इथं. थांबा आता आहे ना एक खालती जाऊन दाखवतो महादरवाजा कसा आहे ते. हे बघा इथून दिसतोय तसा. ओम आता चाललाय महादरवाजातून बाहेर. मित्रांनो आता तुम्ही बघू शकता आपण आहे ना हे महादरवाजामध्ये आलोय. हे वरती आता बघा तुम्ही डिझाईन वगैरे, प्रवेशद्वार, ते मारजंग्या वगैरे प्रॉपर दिसतात का इथून. त्या साईडला खालच्या साईडला पण एक बुरुज आहे, तिथं पण जाऊया आपण. ही वाट आहे ना कदाचित आहे ना पूर्वीच्या काळामध्ये वापरत असतील, ठीक आहे ना हो?
हम्म.
पूर्वीच्या काळी वापरत असतील ही वाट, त्यामुळे इथं महादरवाजा आहे. तो आपण आलो ना तो काय पालखी दरवाजा होता, Pali दरवाजा होता तो.
पाल पाल
अरे इथं बघ ते अं, Pali दरवाजाला इथे ना हे हे होतं रे, काय काय लोकांनी हे सगळं काढून पण नेलं. हे कशाला काढून नेता, आता एवढं सगळं लावलंय बघ की इथलं काढून नेलंय, इथलं काढून नेलंय.
पूर्ण आहे. हा.
काय आता घरी जाऊन लावणार आहेत.
आई गड बघायला येता ना तुम्ही तर इथल्या नको नको त्या गोष्टी काढून घेऊन घरी घेऊन नका जाऊ. मित्रांनो, हे महादरवाजापासून वरती आलं ना, इथं आहे ना कातळात कोरलेलं आहे ना आपल्याला ना पाण्याचं टाकं बघायला भेटतंय. आणि तुम्ही इथं बघू शकता पाणी आहे ना फक्त वरती थोडासा एक लेअर आलाय वेगळासा, पण तुम्ही असं बाजूला कराल ना तर खालती ना एकदम शुद्ध पाणी आणि थंडगार आहे पाणी. जर तुमच्याकडे पाणी नसेल ना तर तुम्ही हे पाणी आहे ना इथनं भरून पिऊ शकता, एवढं तरी स्वच्छ आहे. तळ दिसतोय. आता हे पाण्याचं टाकू बघून आहे ना आपण खाली उतरलो ना तर इथंच आपल्याला आहे ना दिंडी दरवाजा बघायला भेटतो. आणि ह्या दिंडी दरवाजामधनं आहे ना एकदम आहे ना ओके कंडिशन मध्ये आहे दिंडी दरवाजा. हो बघा प्रॉपर असा आहे रे. तसं इथून आपण उतरून गेलं की इथे समोर आपल्याला आहे ना एक अजून एक बुरुज लागतो. अरे ह्या गडावर आहे ना एवढी पाण्याची टाकी आहेत ना, मला नाही वाटत ह्या गडावर आहे ना पाण्याची कमतरता कधी आहे ना वाटत असेल. भाई टाकं पण एवढं खतरनाक आहे ना, वरती बुरुज आहे असा एकदम चंद्र आकारामध्ये आहे ना वरती बुरुज आहे आणि त्या बुरुजाच्या आहे ना खाली असं आहे ना टाकं आहे. चला आता आम्ही ना हा चिलखती बुरुज आहे ना तिथला व्ह्यू बघतो. नंतर आपण वरच्या साईडला अजून पण काही बऱ्याचशा आहे ना वास्तू आहेत की ज्या अजून बघायच्या बाकी आहेत, त्या आपण कव्हर करूया. आता आहे ना आपण आहे ना चिलखती बुरुजापासून आलो, तिथून पुढं आल्यानंतर ना आपल्याला इथे ना शौचकूप बघायला भेटतं. एक शौचकूप आहे ना इथे ना आहे, म्हणजे आपले मावळे आहे ना जिथे बुरुजावर आहे ना जर आहे ना पहारा वगैरे ते असेल ना तर त्यांच्यासाठी ना इथे शौचकूपाची शौचकूपाची पण सोय केलेली आहे. आणि इथं बघितलं ना ती दुहेरी तटबंदी आहे का, म्हणजे आतमध्ये एक तटबंदी आहे आणि त्याने थोडासा गॅप ठेवलाय आणि त्याच्या गॅप सोडून ना बाहेर पण अजून एक तटबंदी आहे. आता मी त्या साईडला गेलो ना की तुम्हाला दाखवतो ती तटबंदी. भावांनो आता तुम्हाला म्हटलं ना मी की जी दुहेरी तटबंदी असते ना ती काय असते ते, तर हे बघा इथं आहे ना उत्तम उदाहरण आहे. ही बाहेरची तटबंदी आहे आणि मध्ये गॅप ठेवलाय आणि त्याच्यावरती ही दुसरी तटबंदी. आणि इथंच आहे ना आपल्याला ना अजून एक गोष्ट बघायला भेटते, ती म्हणजे गुप्त दरवाजा. हा इथं गुप्त दरवाजा आहे. ओम चाललाय वरती, बघतोय आता जर रस्ता असेल ना तर आम्ही इथूनच जाऊ. पहिला आतमध्ये बघ, पॅक आहे. ओम चाललाय आता आतमध्ये,
आहे जागा आहे.
जागा आहे, जाता येईल.
जातंय.
आता आहे ना ओम आहे ना त्या गुप्त दरवाजाने गेलाय आतमध्ये आणि तो आहे प्रॉपर रस्ता, तर आम्ही ना तिकडून जातो आता. तर आता आता सध्या ना तिथनं आहे ना मोबाईल काढणं शक्य नाहीये, पण हा आता आम्ही डायरेक्ट ना वरती गेलोच तुम्हाला भेटतो. चला मोबाईल ठेवून देतो आता मी. भावांनो त्या गुप्त दरवाजातून आप-, आपण आतमध्ये आलो ना तिथून आहे ना इथून आपण बाहेर निघालो. आणि तुम्ही जर सरसवर सरसगडावर येताय ना भाई, हा एक्सपिरियन्स आहे ना नक्की घ्या, जाम मजा येते. आणि इथंच आहे ना बाग आहे ना कातळात कोरलेलं आहे ना आपल्याला आहे ना एक गुफा बघायला बघ-, भेटते. आता ह्या साईडून आपण सरळ गेलो ना तर आपल्या गडाची आहे ना पूर्ण प्रदक्षिणा पूर्ण होणार आहे. पण आहे ना आपण, ते चिलखती बुरुजासाठी खाली उतरलो होतो ना, त्यामुळे वरच्या वास्तू ना आपल्या कव्हर करायच्या राहिल्या, त्यामुळे आता आम्ही रिटर्न चाललोय. त्या वास्तू कव्हर करून आम्ही रिटर्न जाणार आता. भावांनो, ह्या साईडला आहे ना आपल्याला आहे ना नुसतं आहे ना ह्या कातळात कोरलेल्या ना खोल्याच बघायला भेटतात. आणि ना खोल्यांची साईज पण आहे ना खूप मोठी मोठी आहे. इकडे बघा, पाणी निचरा वाहिनी, म्हणजे पाणी वाहून जाण्यासाठी, पाणी जर इथं साठलं तर हे ह्याच्या थ्रू जाणार. इथं आपल्याला दाखवलंय पाणी निचरा वाहिनी दोन्ही साईडला, या साईडला पण आहे आणि त्या साईडला पण आहे. बघू शकता इथं एक आहे. आता हे सगळं मुजलेलं आहे मातीने आणि ह्या सगळ्या अशा लाईनीनं अशा खोल्या आहेत. इथं आहे ना ह्या सगळ्या खोलींमध्ये ना सगळ्यात मोठी खोली म्हणजे ना म्हणजे ह्याच्यावर लिहिलेलं आहे की गणेश शिल्प. ओके, हे बघू शकता केवढी मोठी आहे. मित्रांनो आता बघा, आता मला ना मी मगाचपासून एक उदाहरण बघत होतो त्या पाण्याच्या टाक्याचं, तर ते तसं पाण्याचं टाका आपल्याला आता इथं भेटलंय. आता पूर्वीच्या काळी कशी पाण्याची टाके नाही पहिल्या आता आता कशी ओपन आहे तशी ओपन नसायचे. आता इथं बघू शकता, इथं एक गोल आहे, इथं एक गोल आहे, इथं एक गोल आहे. आता हे कसे आहेत ना, ही प्रॉपर आहे ना खांबाच्या मापाने असतात. मग कसं ह्याच्या मापाने ना एखादं लाकूड आहे ना ह्याच्यामध्ये रवून ठेवायचं आणि त्याच्यावरती असं छप्पर टाकायचं. मग ते छप्पर टाकलं की मग ह्या आता ह्याच्यामध्ये कशी थोडीफार आता पाला पाचोळा पडलाय, थोडी घाण पडले, मग ती घाण वगैरे पडत नाही. मग ते पाणी इथे आता आपले मावळे वगैरे असतील जे पहारा वगैरे देत असतील त्यांच्या पिण्यायुक्त होऊन जातं. हे परफेक्ट उदाहरण आहे इथं. मित्रांनो आता आहे ना हे दिंडी दरवाजा दोन पाशी आम्ही आलोय. ओहो काय व्ह्यू आहे रे इथनं, हे बघू शकता. तो आपल्याला अं, महादरवाजापासून तुम्हाला जो बुरुज दाखवला ना तो बुरुज आहे ना तो तिकडं खाली आहे. आणि ऍक्च्युली कसं आहे आता माहिती आहे का, जाणं थोडं मुश्किल आहे. इथे वाट होती पण आता कसं हे गवतामुळे ना सगळं ते घसरतात पाय त्याच्यावरनं, त्यामुळे आपण ती काही रिस्क नाही घेणार. बाकी हा दिंडी दरवाजा आहे ना बाहेरनं व्ह्यू बघा, खतरनाक आहे, खतरनाक एकदम. चला आता आम्ही डायरेक्ट आहे ना तुम्हाला ना डायरेक्ट आहे ना बाले किल्ल्यावर भेटतो. आता आहे ना एवढं क जे आम्ही रिटर्न आलो होतो ना ते आता डायरेक्ट जातो आम्ही तिकडे, डायरेक्ट बाले किल्ल्यावर भेटतो तुम्हाला. चला मित्रांनो आता आम्ही आहे ना बाले किल्ल्यावरती आलोय. तो टप्पा तिथनं क्रॉस केला, तिथं आपले दोन पाण्याचे टाके लागले आणि त्या पाण्याच्या टाक्यांच्या वरती आल्यानंतर आम्ही बाले किल्ल्यावर पोहोचलोय. तिथं आपल्याला आहे ना शिवमंदिर बघायला भेटतं आणि त्याच्या बाजूलाच हा खोदीव तलाव, पाणी आहे अजूनही आणि ह्याची तटबंदी पण बघू शकता काय भारी.
मजबूत, अजून एकदम भक्कम आहे. आणि इथंच आपल्याला आहे ना सह्याद्रीमध्ये आहे ना तयार झालेली नैसर्गिक शिवपिंड आपल्याला बघायला भेटते. हे बघा, प्रॉपर शिवपिंड सारखा व्ह्यू येतोय. मित्रांनो, आता आम्ही आहे ना गडावरच्या ना केदारेश्वर मंदिरामध्ये आलोय. ते इथे बघू शकता, हे शिवपिंड आहे, महाराजांची एक मूर्ती इथे आणि इथे नंदी महाराजांची एक छोटीशी मूर्ती. एकदम इथे ना शांत वाटतंय काय रे. हा, हे मंदिर, हे मंदिराच्या बाजूला हे हा असा तलाव भारी आहे. चला आता थोडा वेळ आराम करतो आम्ही, पेटपूजा करतो आणि त्यानंतर भेटतो तुम्हाला. आता हे बघा, या साईडून आपण आलो आणि इथं आहे ना काही वाड्याचे अवशेष आहेत. आता इथं बघू शकता तुम्ही, हे गड संवर्धन करण्याच्या ज्या मोहीम वगैरे असतात ना, तर ह्या गड संवर्धन करणाऱ्या संस्था आहे ना इथं काम करतायत. त्यांनी असं आता थोडंसं काम अजून केलेलं आहे, थोडं बाकी आहे. ते पण आपलं त्यांचं कसं आहे, डेलीचं लाईफ वगैरे ना सगळं मॅनेज करून वगैरे ना इथं येतात, श्रमदान वगैरे करतात आणि आपलं गडांचं संवर्धन करतात. तर आपलं पण कर्तव्य बनतं की आपण ज्यावेळी इथं येतो ना की त्यावेळी ना कचरा वगैरे जास्त करू नका. बस एवढंच आहे आता सध्या बालेकिल्ल्यावर. आता आम्ही सगळा आमचा ट्रेक तर झालाय, आम्ही आता चाललोय खालच्या दिशेनं. भावांनो, हे बघू शकता टाके नंबर सहा. आता कसं आहे, बालेकिल्ल्यावरनं खाली उतरून आम्ही आलो ना, जिथून आम्ही मगाशी रिटर्न गेलो होतो तिथून आता आम्ही इथपर्यंत आलोय. आता काय आहे, बालेकिल्ला बघून झाला, संपूर्ण गड आपला बघून झालाय, पूर्ण गडाची ना प्रदक्षिणा पण आपली करून झाली. आता आहे ना आपला परतीचा प्रवास चालू करायचा आहे. पण तो प्रवास चालू करायच्या आधी आज आपल्यासोबत आहे ना ओम आला होता. तर ओमला विचारूया, ओमचा आपल्या ह्या आपल्यासोबतचा कसा एक्सपिरियन्स होता ते. काय ओम, कसं वाटलं तुला गड फिरून आज?
छान एक्सपिरियन्स होता.
हा, नवीन नवीन काय काय गोष्टी असं
नवीन नवीन बघायला पण भेटलं आणि शिकायला पण भेटलं.
काय काय तुला काय आवडलं सगळ्यामध्ये?
छान वाटलं.
आता आपण एवढ्या वास्तू वगैरे बघितल्या, म्हणजे गडाचे अवशेष बघितले, बाली पाली किल्ला बघितला, महादरवाजा बघितला, बुरुज बघितले, त्यामध्ये तुला काय आवडलं?
मला महादरवाजाच आवडला.
हा,
त्यावरती ते कोरीव काम केलेलं ते खूप छान होतं त्या. हो.
आता म्हणजे कसं आहे ना, sarasgad बघितल्यानंतर ओम तर इंटरेस्टेड आहे, त्यांना त्याच्या मगासपासून चालू होतं की तू परत कुठल्या गडावर जात असेल तर मला सांग, मी येईन तुझ्यासोबत वगैरे. म्हणजे थोडक्यात काय, त्याला आता वेड लागले गड किल्ल्यांचं. तर आहे ना आपल्या इथल्या आहे ना प्रत्येक माणसाला ते वेड लागलं पाहिजे गड किल्ले फिरायचं वगैरे, प्रत्येक मुलाला आहे ना ते वेड लागलं पाहिजे. तर ही आजची आमची भटकंती ना आज आम्ही आता इथं थांबवतोय. तर आजचा व्हिडिओ ना आमचा आवडला असेल ना तुम्हाला तर नक्कीच आहे ना लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आहे ना चॅनलला आहे ना सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
मित्रांनो, इथे बघ आता आहे ना आपल्याला वरती येतं नाही ना, इथे आता आहे ना पहिले तर नव्हतं, पण आता आहे ना इथं सोय केलेली आहे, अशी कॅबल लावलेली आहे की ज्याला पकडून आहे ना आपण आरामात वरती येऊ शकतो. बाकी कसं वाटतंय? माकडं तर भयान माकडं आहेत हा का, माकडांपासून जपून या जरा.